हाय, सोनम स्मार्ट शिलाई या चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, सध्या बोट नेक ब्लाऊज डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे. बरेच कस्टमर बोट नेक डिझाईनलाच पसंती देत आहेत. काही ताई अशा आहेत की त्या खूप छान ब्लाऊज शिवतात, खूप छान फिनिशिंगसोबत त्या ब्लाऊज तयार करतात, पण बोट नेक ब्लाऊज म्हटलं की त्यांना टेन्शन येतं, कारण बोट नेक ब्लाऊज हे आत्ता जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. पहिले एवढं बोट नेक ब्लाऊज डिझाईनचा ट्रेंड नव्हता. आणि दुसऱ्या साईडला अशा काही ताई आहेत ज्या नवीन नवीन ब्लाऊज शिवायला लागलेल्या आहेत, पण त्यांना लक्षातच येत नाही की बोटनेकचे शेप हे अचूक कसे द्यायचे असतात आणि जर शेप देता येत असतील तर ते परफेक्ट कसे द्यायचे हे लक्षात येत नाही. त्यामुळे शेपचा आकार बदलतो. त्याचबरोबर बोटनेक ब्लाऊजमध्ये डिझाईन बनवताना शोल्डर किती घ्यायचं असतं, मुंडा खोली किती घ्यायची असते, त्याचबरोबर मागील मुंडा किती अंतरावर द्यायचा असतो हे लक्षातच येत नाही, हो ना? तर चला तुम्हाला बोटनेक डिझाईन सोबतच बोटनेकसाठी शोल्डर, मुंडा खोली, त्याचबरोबर मुंडा किती अंतरावर टाकायचा असतो हे सुद्धा अगदी सविस्तर सांगते. आज आपण 3 बोटनेक डिझाईन्स बघणार आहोत. सध्या खूप ट्रेंडमध्ये चालू आहेत ह्या डिझाईन्स. तर चला अवघड वाटणाऱ्या डिझाईन्स सोप्या पद्धतीने कशा ड्रॉ करायच्या हे दाखवते. बोटनेक ब्लाऊजमध्ये सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे शोल्डर. ओके, तर बघा इथे शोल्डर मी 6.5 इंच घेतलेला आहे. पूर्ण शोल्डर 13 इंच होतं, त्याच्या निम्म केलं आणि 6.5 इंचावरती शोल्डरचं माप टाकलेलं आहे. आता तुम्ही शोल्डरचं माप कसं टाकायचं हे सांगते. तर बघा, तुम्हाला पूर्ण शोल्डर मोजून घ्यायचं आहे. तुम्ही जर कस्टमरचा ब्लाऊज शिवणार असाल तर तुम्हाला कस्टमरच्या अंगावरून पूर्ण शोल्डरचं माप मोजून घ्यायचं आहे. आणि सपोज जर तुम्ही स्वतःचा ब्लाऊज शिवत असाल तर तुम्हाला सुद्धा पूर्ण शोल्डर तुमचं घ्यायचं आहे. आणि जे शोल्डर तुम्ही घेतलेलं आहे त्या शोल्डरच्या निम्मे तुम्हाला इथे शोल्डर टाकायचं आहे. आलं लक्षात? तर इथे मी 13 इंच शोल्डर घेतलं होतं पूर्ण, त्याच्या निम्म केलं की ते आलं 6.5 इंच. तर 6.5 इंचावरती मी शोल्डर टाकलेला आहे. आणि जेवढं तुम्ही शोल्डरचं माप टाकलेलं आहे तेवढंच तुम्हाला इथे मुंडाखोलीचं माप टाकायचं आहे. आलं लक्षात? बोटनेक ब्लाऊजमध्ये आपण जेवढं शोल्डर घेतो तेवढंच मुंडाखोलीचं माप टाकत असतो. ओके, क्लिअर लक्षात आलं? आणि बघा मग इथे मी 12.5 इंच प्लस 1 इंच पूर्ण उंची घेतलेली आहे. ओके, आणि मुंडा जो आहे तो मी इथे 1 इंचावरती टाकलेला आहे. मागील मुंडा मी 1 इंचावरती टाकलेला आहे आणि पुढील मुंडा जो आहे तो आपण अर्ध्या इंचावरती टाकत असतो. आलं लक्षात? तर चला आता आपण बोटनेक डिझाईनसाठी लागणारी मापे टाकून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा आपल्याला इथे शोल्डर पट्टीचं माप टाकून घ्यायचं आहे. इथे मी 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे. म्हणजे ब्लाऊज शिवल्यानंतर आपलं रेडी शोल्डर हे 2.5 इंचाचं होईल. ओके, तर बघा मग इथे मी 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 3 इंचावरती मार्किंग करणार आहे.
ओके, आता तिथूनच खाली आपल्याला बोटनेकचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे. जो वरचा बोटनेकचा शेप असतो बघा असा गोलाकार, तो शेप देण्यासाठी आपल्याला हे मार्किंग करायचं असतं. आता हे जे मार्किंग आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला कसा गळा हवा आहे त्यानुसार तुम्हाला इथे मार्किंग करायचं आहे. पण लक्षात घ्या, 2.5 इंचाच्या पुढे आणि 4.5 इंचाच्या आतमध्ये तुम्हाला हे मार्किंग करायचं आहे. ओके, तर इथे मी 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बघा बॉक्स तयार करून घेत आहे. आता बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपल्याला बघा सेंटरमधून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे बोटनेकचा शेप देण्यासाठी. ओके, इथून बघा 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि बघा या पद्धतीने आपल्याला बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा समजेल अशी ही पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आता आपल्याला मागील गळ्याची उंची इथे टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार इथे मागील गळ्याची उंची टाकायची आहे. आता मी जी तुम्हाला डिझाईन दाखवणार आहे त्या डिझाईनमध्ये जास्त मागील गळ्याची उंची घ्यायची नाही. इथे मी 9 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि बघा मग आपल्याला काय करायचं आहे, इथून आपल्याला इकडे 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तेच मार्किंग मी खाली सुद्धा करून घेणार आहे, 1.25 इंच. ओके, आणि मग बघा या पद्धतीने आपल्याला हे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता ही जी लाईन आहे त्या लाईनीचा आपल्याला मध्य काढायचा आहे, म्हणजेच काय आपल्याला ह्या लाईनचे 2 भाग करायचे आहेत. त्यासाठी बघा टेप सरळ मी ठेवून घेतला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती या पद्धतीने खूण करून घेतलेली आहे. ओके, तुम्ही सुद्धा सेम याच पद्धतीने करायचं आहे आणि इथे सरळ लाईन ड्रॉ करून घेतली. आता मी कशा पद्धतीने शेप देत आहे ते तुम्ही नीट बघा. तर आपल्याला ह्या 3 पॉईंटमधून शेप द्यायचा आहे. तर बघा इथून या पद्धतीने असा गोलाकार शेप आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने इथे मी शेप देऊन घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण कशा पद्धतीने मापे घेतलेली आहेत. वरती आणि खाली मी 1.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पटीने सरळ लाईन आखून घेतली. या लाईनचा मध्य इथे काढला आणि इथून बघा या पद्धतीने सुंदर असा बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. मापे न टाकता सुद्धा आपण डायरेक्ट बोटनेकचा शेप देऊ शकतो, पण अशा पद्धतीने जर मापे टाकून जर आपण शेप दिला तर अगदी परफेक्ट शेप आपला तयार होतो, कुठेही कमी जास्त होत नाही. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण शेप कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा आपला हा शेप इथे रेडी झालेला आहे. सध्या ह्या डिझाईनचा खूप ट्रेंड चालू आहे. बॅकनेकला ही खूप सुंदर डिझाईन दिसते. ज्या ताईंना जास्त डीप गळे आवडत नाहीत त्यांच्यासाठी ही परफेक्ट डिझाईन आहे. तुम्ही अशा डिझाईनमध्ये या पद्धतीचे बटन सुद्धा लावू शकता, खूप सुंदर दिसतात. आणि सेमच बटन तुम्ही खाली सुद्धा या पद्धतीने लावू शकता, खूप सुंदर डिझाईन दिसते. नक्की तुम्ही ही डिझाईन ट्राय करून बघा. तुम्ही सिंपल जर ही डिझाईन बनवली तरी सुद्धा ब्लाऊजला खूप छान लुक येतो या डिझाईनमुळे, किंवा तुम्ही ह्या डिझाईनला लेस जरी कडेने लावली तरी सुद्धा खूप छान बॅकनेकला लुक येतो. नक्की या पद्धतीने डिझाईन बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. ओके, तर बघा मग आपण इथे 1 नंबरची डिझाईन बघितलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने मापे टाकायचे असतात हे तुम्हाला मी अगदी सविस्तर दाखवलेलं आहे. आता आपण 2 नंबरची डिझाईन बघणार आहोत. ही सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे. तर चला आपण मापे टाकून घेऊया. तर बघा मग इथे पूर्ण उंची मी 12.5 इंच घेतलेली आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि 13.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर शोल्डर जे आहे ते मी 7 इंच घेतलेलं आहे, म्हणजे पूर्ण शोल्डर किती येणार 14 इंच. ओके, 14च्या निम्म 7 इंच शोल्डर इथे मी टाकलेलं आहे. जेवढं शोल्डर घेतलेलं आहे तेवढंच मुंडाकुलीचं माप टाकलेलं आहे आणि 1 इंचावरती मागील मुंड्याचा शेप दिलेला आहे. ओके, आता आपण डिझाईनसाठी लागणारी मापे टाकून घेऊया. तर बघा 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि 3 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मार्किंग करू शकता, तर इथे मी 3 इंचावरतीच मार्किंग करणार आहे. आणि बघा मग या पद्धतीने बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर सेंटरमधून 1 इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग इथून 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि या पद्धतीने बोटनेकचा शेप देऊन घेत आहे. आलं लक्षात? आता आपल्याला मागील गळ्याची उंची इथे टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार इथे मागील गळ्याची उंची टाकू शकता. इथे मी 10.5 इंचावरती मागील गळ्याची उंची टाकणार आहे. यानंतर आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा हे अंतर किती आलं, 4 इंच, तेवढंच अंतर मी खाली घेणार आहे. ओके, आणि बॉक्स तयार करून घेणार आहे. तुम्ही डायरेक्ट पट्टीने खाली लाईन ड्रॉ केली तरी सुद्धा चालू शकतं. तर बघा मग या पद्धतीने इथे मी बॉक्स तयार करून घेत आहे. आता लक्षात घ्या, दोन्ही स्टेपमध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला एक मार्किंग करायचं आहे. ते मार्किंग मी 0.75 इंचावरती करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती अंतर ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही हे मार्किंग करू शकता. इथे मी 0.75 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. ओके, लक्षात आलं? हे अंतर मी 0.75 इंच ठेवलेलं आहे, म्हणजे वरचा गळा तयार करताना 0.25 इंच आपलं जाणार आहे आणि खालचा गळा तयार करताना 0.25 इंच जाणार आहे, म्हणजे किती राहिलं 0.25 इंच. ओके, तर 0.25 इंच अंतर मला हवं आहे, त्यामुळे इथे मी 0.75 इंच अंतर घेतलेलं आहे. आलं लक्षात? आता इथून खाली आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि बघा मग या पद्धतीने तिरकी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आलं लक्षात? आपण काय केलं, इथून खाली 2.5 इंचावरती मार्किंग केलं आणि पटीने सरळ तिरकी लाईन आखून घेतलेली आहे. ओके, आता आपल्याला शेप कसा द्यायचा आहे ते नीट बघा.
तर बघा इथून आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत शेप द्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने गोलाकार शेप दिलेला आहे. सेम या पद्धतीने गोलाकार शेप आपल्याला द्यायचा आहे. तर बघा मग आपली ही बोट नेक डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन मी कट करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युअलमध्ये ही डिझाईन कशी दिसत आहे. तर शेप कसा कट करायचा आहे ते सुद्धा व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. तर बघा मग या पद्धतीने आपला हा शेप दिसणार आहे. खूप सुंदर ही बॅकनेकला डिझाईन दिसते. तुम्ही ही डिझाईन बनवताना कॅनव्हासचा वापर करू शकता किंवा विदाऊट कॅनव्हासची सुद्धा ही डिझाईन खूप सुंदर फिनिशिंग सोबत तयार होते. तुम्ही डायरेक्ट पाव इंचावरती टीप मारून गळा पलटी जरी केला तरी सुद्धा छान फिनिशिंग सोबत गळा तयार होतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कशाही पद्धतीने गळा तयार करू शकता. तुम्ही छान असे लटकन सुद्धा मध्ये लावू शकता किंवा कडेने सुद्धा बघा अशा पद्धतीचे छोटे छोटे लटकन तुम्ही तयार करून लावू शकता. खूप सुंदर ही डिझाईन दिसते. तर बघा मग आपण ही 2 नंबरची डिझाईन इथे बघितलेली आहे. तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ बघून अगदी परफेक्ट बोटनेकचे शेप देता येतील. व्यवस्थित बघा आणि त्या पद्धतीने शेप देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला अगदी परफेक्ट शेप देता येतील. आता आपण 3 नंबरची म्हणजेच लास्ट नंबरची डिझाईन इथे बघणार आहोत. तर बघा मग इथे मी 12.5 इंच प्लस 1 इंच घेऊन 13.5 इंचावरती पूर्ण उंची टाकलेली आहे. ओके, त्याचबरोबर शोल्डरचं माप मी 6.75 इंच टाकलेलं आहे. तेवढंच माप मी खाली मुंडाखोलीचं टाकलेलं आहे 6.75 इंच आणि 1 इंचावरती मागील मुंड्याचा शेप दिलेला आहे. ओके, आता आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. इथे मी same as it is shoulder पट्टीचं माप टाकणार आहे 3 इंचावरती. 2.5 इंच शोल्डर पट्टी प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणून इथे मी 3 इंचावरती मार्किंग करणार आहे. ओके, आता तिथून खाली जसं मगाशी तुम्हाला सांगितलं तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मार्किंग करू शकता. इथे मी 3.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. ओके, आणि बॉक्स तयार करून घेत आहे. बॉक्स तयार करून घेतल्यानंतर सेंटरमधून 1 इंचावरती मार्किंग करून बोटनेकचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा मग सेंटरमधून 1 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि इथे बोटनेकचा शेप देऊन घेत आहे. तर बघा मग इथे बोटनेकचा शेप देऊन घेतलेला आहे. आता बघा इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. किती? 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि वरून आपल्याला बघा मागील गळ्याची उंची टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसने इथे मागील गळ्याची उंची टाकून घ्यायची आहे. इथे मी 11 इंचावरती मागील गळ्याची उंची टाकलेली आहे. ओके, आता वरती 1 इंच जे टाकलेलं आहे तेच माप मी खाली 1 इंच टाकलेलं आहे आणि बघा मग या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
आता लक्षात घ्या, बॉक्स तयार करून घेतल्यानंतर ही जी लाईन आहे त्या लाईनचा मध्य इथे काढायचा आहे. ओके, ह्या लाईनचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. तर बघा, टेप सरळ ठेवला, टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली आणि इथे सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता यानंतर ह्या ज्या दोन लाईन आहेत त्या लाईनचा सुद्धा आपल्याला इथे मध्य काढायचा आहे. बघा, टेप सरळ ठेवला, टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. सेम ॲज it is आपल्याला खाली सुद्धा मध्य काढायचा आहे. टेप सरळ ठेवला, टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. आलं लक्षात? आणि बघा मग इथे सरळ लाईन या पद्धतीने ड्रॉ करून घेतल्या. आता लक्षात घ्या, इथे 4 बॉक्स तयार झालेले आहेत. ओके, आता प्रत्येक बॉक्सचा इथे मध्य काढायचा आहे आपल्याला. तर बघा मग सरळ टेप ठेवला, टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. सेम ॲज it is आपल्याला सर्व बॉक्सचा इथे मध्य काढायचा आहे, म्हणजेच लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा या पद्धतीने मी मध्य काढून घेतलेले आहेत. आता बघा पट्टीने आपल्याला या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहेत. बघा मी कशा पद्धतीने लाईन ड्रॉ करत आहे, सेम त्या पद्धतीने इथे लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहेत. अवघड दिसणारे शेप कशा पद्धतीने आपण ड्रॉ करायचे असतात हे तुम्हाला मी दाखवत आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर बघा मग या पद्धतीने शेप ड्रॉ करून घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते कशा पद्धतीने मापे टाकलेले आहेत. तर बघा वरती आणि खाली आपण एक एक इंचाचं मार्किंग करून सरळ पट्टीने लाईन आखून घेतलेली आहे. ह्या लाईनीचा मध्य इथे काढला. ओके, त्यानंतर बघा वरच्या लाईनचा आणि खालच्या लाईनचा मध्य आपण इथे काढलेले आहेत. आलं लक्षात? आणि पट्टीने सरळ लाईन आखलेले आहेत. प्रत्येक बॉक्सचा आपण मध्य काढून घेतला आणि पट्टीने या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेतलेले आहेत. तुम्हाला शेप कट करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ॲक्च्युअलमध्ये हा शेप कसा दिसणार आहे. तर बघा व्यवस्थित शेप कट करून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही खाली सुद्धा कंटिन्यू शेप हा करू शकता, खूप सुंदर दिसेल. तर बघा या पद्धतीने आपली ही डिझाईन येणार आहे. खूप सुंदर ही डिझाईन दिसते. तुम्ही या पद्धतीचे बटन सुद्धा या डिझाईनवरती लावू शकता. ओके, खूप छान ही डिझाईन बॅकनेकला दिसते. नक्कीच तुम्ही ही डिझाईन ट्राय करून बघा. खूप सुंदर ह्या डिझाईनमुळे बॅकनेकला लुक येतो. ओव्हरऑल तुमच्या ब्लाऊजलाच छान लुक येतो या डिझाईनमुळे, त्यामुळे नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की ही डिझाईन आवडेल. ओके, तर बघा मग आपण ही 3 नंबरची डिझाईन इथे तयार केलेली आहे. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही डिझाईन मी कशी ड्रॉ करायची हे दाखवलेलं आहे. ओके, तर बघा, तिन्ही डिझाईन खूप सुंदर आहेत, एकापेक्षा एक अशा ह्या डिझाईन आहेत, सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. नक्कीच तुम्ही या डिझाईन बनवू शकता. तुम्हाला अजून जर डिझाईन पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवरती मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर मी डिझाईन्स तुमच्याशी शेअर केलेले आहेत. ते व्हिडिओज नक्की बघा, म्हणजे तुम्हाला एकापेक्षा एक अशा बोट नेक डिझाईन्स पाहायला मिळतील. सध्या ट्रेंडिंगमध्ये चालू असणाऱ्या नवीन नवीन डिझाईन्स मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत शॉर्ट्स व्हिडिओमध्ये, त्यामुळे शॉर्ट्स व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की डिझाईन्स आवडतील. तर बघा, मग आपण ह्या तीन डिझाईन्स इथे बघितलेले आहेत, एकापेक्षा एक अशा सुंदर तुम्हाला तीन डिझाईन्स मी दाखवलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने शेप ड्रॉ करायचे असतात हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सोनम स्मार्ट शिलाई या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी जे बेल आयकन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्हाला माझे नेक्स्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय, thanks for watching.